पंतप्रधान मोदी पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर, या तीन युद्धनौकांचे करणार लोकार्पण. पंतप्रधान NARENDRA MODI हे येत्या पंधरा जानेवारी रोजी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत आणि या दौऱ्यामध्ये पंतप्रधान वेगवेगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत, ज्यामध्ये नौदलाच्या तीन युद्धनौकांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते केलं जाईल आणि तसेच नवी मुंबईमधील एका इस्कॉन मंदिराचं उद्घाटन देखील पंतप्रधान मोदी करणार आहेत. आणि पंधरा जानेवारी रोजी पंतप्रधान NARENDRA MODI हे सकाळी सुमारे दहा वाजून तीस मिनिटांनी मुंबईच्या नौदल गोदीत I N S Surat, I N S Nilgiri, I N S Vagsheer या नौदल युद्धनौकांचे राष्ट्रार्पण करतील. त्यानंतर दुपारी सुमारे साडेतीन वाजता ते नवी मुंबईतील खारघर येथील इस्कॉन मंदिराचे उद्घाटन करतील. प्रमुख तीन नौदल लढाऊ जहाजे कार्यरत करणे ही संरक्षण उत्पादन आणि सागरी सुरक्षेच्या क्षेत्रामध्ये जागतिक नेतृत्व करण्याच्या भारताच्या दृष्टिकोनातून घेतलेली एक उत्तुंग झेप असणार आहे. I N S Surat P one five V हे मार्गदर्शित क्षेपणास्त्र विनाशक प्रकल्पातील चौथे आणि सर्वोत्तम जहाज असून जगातील सर्वात मोठे आणि सर्वात अत्याधुनिक विनाशकांपैकी एक आहे आणि यातील पंच्याहत्तर टक्के सामग्री स्वदेशी असून अत्याधुनिक शस्त्र, सेन्सर पॅकेजेस आणि प्रगत नेटवर्क केंद्रीय क्षमतांनी ते सुसज्ज आहे. I N S Nilgiri हे P one seven A stealth frigate प्रकारातील पहिलं जहाज असून भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन विभागाने त्याची निर्मिती केली आहे. तसेच त्यात उत्कृष्टपणे संकटकाळी तगून राहण्याची क्षमता असून सागरी सुरक्षा, सी किपिंग आणि स्टील्थसाठी प्रगत वैशिष्ट्ये समाविष्ट केली आहेत, जे स्वदेशी फ्रिगेट्सच्या आधुनिक प्रकाराचे प्रतिबिंब दर्शवतात. I N S Vagsheer P seven five Scorpene प्रकल्पाची सहावी आणि अंतिम प्रकारातील पाणबुडी असून पाणबुडी बांधणीतील भारताच्या वाढत्या कौशल्याचं ती प्रतिनिधित्व करते आहे. फ्रान्स नौदलाच्या समूहाच्या सहकार्यानं तिची बांधणी करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.